swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग एकशे सोळावा. पोप आणि कार्डिनल यांच्याविषयी पांडुरंग शास्त्रींच्या मनात आदरभाव होता. एका एका कार्डिनलची पाच पाच डॉक्टरेट संपादन करणे इतकी बुद्धिमत्ता असते हे त्यांना माहीत होतं. त्यांच्यामधून पोपची निवड होत असे. त्या पोप महाशयांनी आता पांडुरंग शास्त्रींना आवर्जून निमंत्रण दिलं होतं. त्या परिषदेसाठी जगभरातून कार्डिनल आले होते. पांडुरंग शास्त्रींची भेट झाल्यावर पोप महाशय म्हणाले, शास्त्रीजी, उपासना, व्रतवैकल्य, देवपूजा यावर तुमचा धर्म आधारलेला आहे. तुम्ही तसे नाही. माणसा माणसात जाऊन तुम्ही देवाचा विचार देता आणि ही गोष्ट तुम्ही आमच्याकडून घेतली आहे, बरोबर? पांडुरंग शास्त्री तडफदारपणानं म्हणाले, आमच्याविषयी जगात फार चुकीचा प्रचार झालाय. विकृत इतिहास पुढे आलाय. अहो, हजारो वर्षांपूर्वी आमची संस्कृती शेवटच्या माणसापर्यंत पोहोचली होती. ऋषीमुनींनी ते कार्य केलं होतं. माझा प्रेरणास्त्रोत आहे. मला बायबलविषयी आदर आहे. माणसाला उठवण्यासाठी बायबलचा उपयोग होणार असेल तर मी बायबल हाती घेईन. भगवद्गीतेत मात्र ते सामर्थ्य आहे. उद्धरेद आत्मना आत्मानम. त्यांचं बोलणं ऐकून पोप महाशय अवाक होऊन गेले. जगभरातून आलेल्या कार्डिनलशीही पांडुरंग शास्त्रींची अशीच चर्चा झाली होती. व्हिएन्नाचे कार्डिनल चर्चेत म्हणाले होते, जगात दोन प्रकारचे लोक असतात, ईश्वराला मानणारे आणि ईश्वराला न मानणारे. हे दोन भेद सोडून अन्य भेद असता कामा नयेत. आम्हा लोकांचं एकच ध्येय आहे, ते म्हणजे जगातल्या लोकांचं दुःख दूर करणं. ते बोलणं ऐकून पांडुरंग शास्त्री गरजले, तुम्ही जगातलं दुःख कधीही दूर करू शकणार नाही किंवा कोणाला संपूर्ण सुखी कधीच करू शकणार नाही. माणूस सुखी कसा होऊ शकेल हे सांगणं फक्त आपल्या हातात आहे आणि ते सांगण्याची हिंमत फक्त गीतेमध्ये आहे. ती मंडळी आश्चर्यानं पांडुरंग शास्त्रींकडे बघत होती. कुणीही त्यांना निरुत्तर करू शकलं नव्हतं. अशा तऱ्हेनं तिथेही पांडुरंग शास्त्रींनी आपल्या तेजस्वितेचं दर्शन घडवलं होतं. कितीही मोठी व्यक्ती समोर असली तरी ते आपल्या तत्वापासून कधी ढळत नसत, किंबहुना आपली तत्व छाती ठोकपणे मांडत असत. म्हणून आता शेख साहेबांच्या भेटीचं दडपण पांडुरंग शास्त्रींच्या मनावर मुळीच आलेलं नव्हतं. तर शेख साहेब आपल्याला परवानगी देतील की नाही याविषयी त्यांचं मन थोडंफार साशंक बनलं होतं. चिन्मयानंदांसारखा कसलेला धर्मप्रसारकही मला जाऊ नका म्हणत होता, असे विचार तेव्हा त्यांच्या मनात येत होते. मनाच्या त्या अवस्थेतच ते शेख साहेबांच्या निवासस्थानी जाऊन पोहोचले.
शेख साहेबांच्या अलिशान महालात त्यांचं यथोचित स्वागत करण्यात आलं. एका शाही दिवाणखान्यात त्यांना बसवण्यात आलं. थोड्याच अवधीत शेख साहेब आले. डोक्यापासून पायापर्यंत पांढरा पारंपरिक डगला, पायात नक्षीदार मोजुड्या या वेशातली शेख साहेबांची उंचीपुरी आणि भारदस्त शरीरयष्टी धारदार नासिकेमुळे अधिकच रुबाबदार दिसत होती. गालाबरोबर ठेवलेली दाढी आणि तशाच मिशा त्यांच्या गौरवर्णाला शोभून दिसत होत्या. त्यांनी कुठलासा परदेशी परफ्यूम अंगावर उडवला होता, त्याचा मंद पण मोहक सुवास दरवळला होता. शेख साहेब आल्याबरोबर पांडुरंग शास्त्री उठून उभे राहिले. दोघांनीही हसत मुखानं हस्तांदोलन केलं. ग्लॅड टू मीट you असं दोघेही पुटपुटले. मग शेख साहेब त्यांच्या व्यक्तिमत्वाला साजेशा अशा लांबरुंद मखमली आसनावर स्थानापन्न झाले. त्यांच्या समोरच्या दुसऱ्या मखमली आसनावर पांडुरंग शास्त्री विराजमान झाले. त्यांच्या बाजूला लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सचा एक डायरेक्टर बसला होता. काही वेळ शांततेत गेला. शेख साहेब दबक्या आवाजात म्हणाले, पोलीस कमिशनरनं मला रिपोर्ट दिलाय. काय कार्यक्रम आपण करू इच्छिता? एक स्पीच देणार आहे गीतेवर. Gita? It's a Hindu script. Police कमिशनरचीही तीच भाषा होती. गीता म्हणजे hindu स्क्रिप्ट असं तो म्हणला होता. शेख साहेबही तेच म्हणत होते. पांडुरंग शास्त्री लगेच उत्तरले, It is not a Hindu script, it is a human script. हिंदूंनी फक्त गीतेला सांभाळली, भगवान श्रीकृष्णानं गीता सांगितली. श्रीकृष्णासारखा राजनीतिज्ञ झालाच नाही. आध्यात्मिक जीवनातही मार्गदर्शन करणाऱ्या श्रीकृष्णाचं स्थान फार वरचं आहे. गीतेत कोणत्याही ठिकाणी कसलाही आग्रह नाही किंवा ती एखाद्या संप्रदायापुरतीच मर्यादित नाही, हे गीतेचं वैशिष्ट्य आहे. मग गीता कोणाची आहे? हिंदूंची का मुसलमानांची, ख्रिश्चनांची का पारशांची? ती कोणाची एकाची नाही. शेख साहेब मोठ्या उत्सुकतेनं पांडुरंग शास्त्रींचं बोलणं ऐकत होते. गीता ही कोणाचीही मक्तेदारी नाही, ती प्रत्येक मानवमात्रासाठी आहे. तिच्यावर सर्वांचाच सारखा अधिकार आहे. गीता ही केवळ हिंदूंची आहे ही गोष्ट खोटी आहे. जो स्वतःला भगवंताचा पुत्र मानतो त्याची गीता आहे. पाच हजार वर्षांनंतर सुद्धा मानवाच्या उपयोगी पडेल, त्याला मार्गदर्शक ठरेल असं तत्वज्ञान पाच हजार वर्षांपूर्वी श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितलंय. आता मला सांगा, पाच हजार वर्षांपूर्वी तुमचा धर्म होता का? नाही. दुसरे कोणतेच धर्म नव्हते. त्यावेळी सांगितलेलं हे तत्वज्ञान संपूर्ण मनुष्य मात्रासाठी होतं, म्हणजे तुमच्या पूर्वजांसाठी सुद्धा होतं. मग ते तत्वज्ञान तुम्ही वाचलं, ऐकलं किंवा आचरणात आणलं तर बिघडलं कुठे?
शेख साहेब आदरयुक्त आश्चर्यानं पांडुरंग शास्त्रींकडे बघतच होते. त्यांच्या युक्तिवादावर कोणताच प्रतिवाद न करता ते पांडुरंग शास्त्रींचं बोलणं फक्त ऐकत होते. शेख साहेबांनी पांडुरंग शास्त्रींना पंधरा मिनिटांचा वेळ दिला होता. पंधरा मिनिटं केव्हाच उलटून गेली होती, पण शेख साहेबांना त्याचं भान उरलं नव्हतं. पांडुरंग शास्त्री पुढे सांगत होते, मी धर्मावर मुळीच बोलणार नाही हे तुम्हाला सांगितलंच, पण तुम्ही समजता तसा hindu धर्म नाही. hindu धर्म ही जीवन प्रणाली आहे. तुमच्यात आणि आमच्यात तसं बघितलं तर फरक काय? वैदिक विचारांवरच हे धर्म अधिष्ठित आहेत. पण तुम्ही मूर्तिपूजा मानता, आम्ही आकाशस्थ विश्वनिर्मात्याला मानतो. आम्ही त्याला परब्रह्म म्हणतो, आम्ही सुद्धा त्या परब्रह्मालाच मानतो. मग तुमची मूर्तिपूजा? खुदाचं एवढं भव्य दिव्य स्वरूप असताना तुम्ही त्याला छोटं कसं बनवता? अनंत तत्वाला संकुचित कसं बनवता? जो व्यापून उरला आहे त्याला अव्यापक कसं बनवता? इथेच खरा आमचा तुम्हाला विरोध आहे. तुमचा विरोध वरकरणी योग्य आहे. मूर्तिपूजनच आपल्या दोन धर्मात तेढ वाढली आहे. पण तुम्ही जर शास्त्रीय दृष्टिकोनातून विचार केलात तर मूर्तिपूजेचं महत्त्व तुम्हाला समजेल. म्हणजे? तेवढ्यात सेवकानं कॉफीचे ट्रे भरून आणले. तिघांच्या हातात कॉफीचे शाही कप देऊन सेवक निघून गेला. कॉफीचा एक घोट घेऊन पांडुरंग शास्त्री यांनी प्रतिप्रश्न केला, तुम्ही कॉन्सन्ट्रेशन तर मानता, म्हणजे ध्यान? हो. तुम्ही मूर्तिपूजा मानत नाही किंवा कोणतंच रूप मानत नाही, मग विनारूपाचं ध्यान कसं होईल? आकाशाचं ध्यान करा असं तुम्हाला म्हटलं तर तुम्ही आकाशाचं ध्यान कसं करणार? आकाशाला आकार नाही आणि गुणही नाही. ज्याला आकार म्हणजे फॉर्म नाही आणि गुण म्हणजे क्वालिटी नाही, त्याचं ध्यान होऊ शकत नाही. अर्थात ध्यान करायचं असेल तर सगुणोपासना हवी. व्हाईटहेडसारखा तत्वज्ञही म्हणतो, human form is most intimate form for me. देवानं किंवा खुदानं जर विविध रूपं निर्माण केली तर तो स्वतः मानवी रूपं घेऊ शकणार नाही. माणसाला खुदाचं मानवी रूपच जवळचं वाटतं. चित्त एकाग्र करून केलेल्या मूर्तिपूजेत मन मूर्तीचा आकार घेतं, पण आतील भाव जागृत करण्यासाठी स्थूल स्वरूपात मूर्तिपूजा करावी लागते. म्हणून म्हटलं, मूर्तिपूजा हे एक संपूर्ण शास्त्र आहे. त्यात चित्त एकाग्रता न तुटता ती अधिक वाढते, त्यातूनच पूर्णतेची अनुभूती मिळते. कॉफी संपवून पांडुरंग शास्त्री म्हणाले, मेडिटेशनसाठी अनंत तत्वाचं व्यक्त रूप आवश्यक असतं. जो अव्यापक आहे तो व्यापक बनणार नाही. मूर्ती हे ते व्यापक रूप आहे, म्हणून आम्ही मूर्तीपूजा उचलली.
हे सांगून पांडुरंग शास्त्रींनी swadhyay विषयी त्यांना थोडक्यात सांगितलं. मग त्यांनी म्हटलं, आमचं हे प्रॅक्टिकल अध्यात्म आहे. जात पात, देशधर्म असले भेद आम्ही मानत नाही. आम्ही कुणाचा धर्म बदलत नाही, ते आम्हाला अपेक्षितही नाही. आपापल्या धर्मात राहून जगातला कुणीही माणूस swadhyay करू शकतो. मूर्तीपूजा आवश्यक असल्यामुळे आम्ही योगेश्वर भगवान मानतो. त्या योगेश्वरात विविध धर्मियांचे लोक आपापला देव बघतात. मला नाही समजलं. श्रीकृष्ण, येशू ख्रिस्त, महम्मद पैगंबर यांच्या गुणविशेषांमधून योगेश्वर उभा राहिलाय. आमच्या तत्वज्ञान विद्यापीठात त्याचं मंदिर बांधलंय. आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगतो. मला तुमच्या मशिदीची स्वच्छता अतिशय भावते, चर्चची भव्यता मानवते आणि आमची मूर्तीपूजा योग्य वाटते. या तिन्ही धर्मस्थळांमधली ही चांगली वैशिष्ट्य घेऊन आम्ही योगेश्वराचं मंदिर बांधलं आहे. अच्छा, म्हणजे तुम्ही महम्मदाला मानता तर? अर्थात कोट्यावधी लोकांना मॉरल ऑर्डर्स देणारा माणूस अवतारच होता असं मी मानतो. श्रीकृष्ण, येशू ख्रिस्त, महम्मद आणि मोझेस या विभूतींनी खरोखरच अफाट कार्य केलंय. केवळ धर्माच्या बॅरियर्स निर्माण करून त्यांना कमी लेखू नये. अहो, धर्म म्हणजे शेवटी काय? ज्याच्यामुळे मानवाचं आणि समाजाचं ऐहिक तसंच पारलौकिक आत्यंतिक कल्याण होतं तोच धर्म. अर्थात समाजाचं नैतिक आणि सांस्कृतिक धैर्य धर्मावर अवलंबून असतं. आमच्याकडे कणाद नावाचा ऋषी होता. तो देव मानित नव्हता. याचा अर्थ तो अधार्मिक होता असं नव्हे. त्याचप्रमाणे तुम्ही मूर्तीपूजा मानत नाही याचा अर्थ तुम्ही अधार्मिक आहात असं मी म्हणणार नाही. म्हणून मी इथे धर्मावर बोलणार नाही, मी भक्तीवरच बोलणार आहे. There is difference between religion and devotion. म्हणजे प्रत्येक धर्माच्या धारणेनुसार धर्म वेगवेगळे असू शकतात. धर्म हा भगवंताच्या जवळ जाण्याचा मार्ग आहे, परंतु भक्तीचं तसं नाही. भक्तीचं स्वरूप एकच असतं. सामाजिक आणि नैतिक विचारांची परंपरा टिकवेल तोच खरा धर्म. श्रीकृष्णाला धर्माचा हाच अर्थ अभिप्रेत होता, ज्यामुळे इहलोकाची आणि परलोकाची व्यवस्था होते तो धर्म. मानवी जीवनाचा सर्वांगीण विकास करतो तोच खरा धर्म. धर्मात मानव विकारांचा सुद्धा विचार असला पाहिजे. विकसित जीवन कोणतं आहे, दैवी जीवन, आध्यात्मिक जीवन कसं जगलं पाहिजे याचा विचार ज्यात केला आहे त्यालाच धर्म म्हणता येईल. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.